GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं जजमेंट समोर येत आहे. सध्या पेन्शनविरोधी सरकारचं धोरण सोशल मीडियावरती व्हायरल होत असताना पेन्शनधारकांच्यामध्ये जे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, या पार्श्वभूमीवर हे जजमेंट अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. काय आहे ते जजमेंट आणि या जजमेंटच्या अनुषंगानं कोणती ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शनबाबत सध्या सरकारची दिसत असलेली उदासीनता, सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या बातम्या यामुळं कर्मचारी पेन्शनधारकांच्यामध्ये सध्या चिंतेचं वातावरण असताना सुप्रीम कोर्टचं एक पेन्शनबाबतलं अतिशय महत्त्वपूर्ण असं जजमेंट समोर येत आहे. अर्थात हे जजमेंट जे आहे ते पूर्वीचं आहे, परंतु अतिशय ऐतिहासिक असं आहे. चीफ जस्टिस कौल आणि चंद्रचूड श्री DS नकारा यांच्या पीठानं अतिशय महत्त्वपूर्ण असा ऐतिहासिक निकाल दिलेला होता आणि या पेन्शनच्या अनुषंगाने हे महत्त्वपूर्ण असं जजमेंट आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की pension is a fundamental right of an employee. Pension हा प्रत्येक कर्मचाऱ्याचा मूलभूत अधिकार आहे. Pension is only a reward for past service. Pension ही केलेल्या सेवेचा मोबदला किंवा बक्षीस म्हणून दिलं जातं. Pension is not anyone's charitable alms. Pension हा कोणत्याही प्रकारचा दानधर्माचा प्रकार नाही. No government has the power to cancel pension. कोणत्याही सरकारला पेन्शन कॅन्सल करण्याचा, रद्द करण्याचा अधिकार नाही. Pension is only welfare by providing financial justice. Pension ही आर्थिक न्यायासाठी कल्याणकारी उद्देशानं दिली जाते. Pension is living allowance given to every retired government employee to live with dignity. Pension ही निवृत्त सरकारी कर्मचाऱ्याला सन्मानानं जगता यावं यासाठी दिलेला जीवनभत्ता आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारला सुरू असलेले पेन्शन बंद करता येत नाही आणि असं जर होत असेल तर सर्वांनीच याविरोधात एकत्र येऊन न्यायासाठी झटलं पाहिजे. पेन्शन सुरू होण्यासाठी किंवा पेन्शन ती चालू राहण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सरकारच्या जी काही धोरणं आपल्या विरोधात असतील त्या संदर्भात सर्वांनी एकत्र येऊन झटलं पाहिजे. आणि या संदर्भातलं महत्त्वपूर्ण असे जजमेंट आहे. या जजमेंटच्या अनुषंगानं कोणत्याही पेन्शनधारकाची पेन्शन सध्या सुरू असलेली आहे ती बंद करता येत नाही किंवा बंद होत नाही. त्यामुळं पेन्शनधारकांच्यामध्ये सध्या पेन्शन अमेंडमेंट बिलाच्या अनुषंगानं जी काळजी आहे त्या संदर्भात काळजी दूर करणारं हे महत्त्वपूर्ण असं जजमेंट आहे. त्यामुळे निश्चितच या जजमेंटच्या अनुषंगानं पेन्शनधारकांना पेन्शन जे आहे ते हयातभर चालू राहणार आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल होणार नाही. त्यामुळे ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण जजमेंट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, कर्मचारी पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.